आता बातमी आहे धाराशिवच्या उमरगा तालुक्यातून. उमरगा तालुक्यातील वागदरी गावच्या शुभांगी वाघमोडे या महिला ग्रामसेविकेनं 23 जानेवारीला महिला आणि मुलींची ग्रामसभा आयोजित करून अगदी खेळीमेळीच्या वातावरणात प्रबोधनात्मक व्याख्यानातून अनिष्ट प्रथेविरोधात चळवळ सुरू केली आहे. जिल्ह्यातील जवळपास प्रत्येक गावखेड्यात बालविवाह, हुंडा प्रथा, कुमारी माता, अंधश्रद्धा, व्यसन या गोष्टी छुप्या रीतीनं सर्रास सुरू असतात. या सर्वांना आळा बसण्यासाठी उमरगा तालुक्यातील वागदारी गावच्या कर्तव्यदक्ष ग्रामसेविका शुभांगी वाघमोडे यांनी मकर संक्रांतीच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमापासून एक नवी चळवळ सुरू केली आहे. समाजात छुप्या रीतीनं चालणाऱ्या अनिष्ट प्रथांचा समूळ नायनाट करण्यासाठी लोकातून चळवळ उभी राहिली पाहिजे, असं मत व्यक्त करत बालविवाह, हुंडा प्रथा आणि व्यसनाधीनता यावर कायदेशीर माहिती देत जनजागृतीत्मक प्रबोधन केलंय.
नवीन वर्षात 2025चा नवीन वर्ष, नवीन महिना, नवीन काहीतरी करावं असं ग्रामपंचायतनी ठरवलं. म्हणून आम्ही सध्या संक्रांतीचे दिवस चालू आहेत. हळदी कुंकाच्या प्रोग्राममुळं सगळ्या सर्व गावातल्या महिला आणि किशोरी मुली एकत्र येतील आणि त्यांना आपल्याला हुंडा प्रतिबंधक कायदा आणि बालविवाह प्रतिबंधात्मक कायदा, स्त्री भ्रूण हत्या याविषयी कायदेशीर मार्गदर्शनही करता येईल आणि तिळगुळ वाटपाच्या कार्यक्रमाच्या ह्याच्यातनं स्नेह मेळावा घेऊन त्यांचा जो सोशल वर्कमधला जो सहभाग आहे तोही वाढवता येईल, त्यांना मार्गदर्शन करता येईल. यामुळे आम्ही आजचा हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या कार्यक्रमाला बहुसंख्य संख्येने सर्व महिला आणि किशोरी मुली इथे उपस्थित होत्या. त्यांना आम्ही संक्रांतीचं वाण म्हणून वृक्षही वाटप केलेले आहेत, जेणेकरून वृक्ष संवर्धन आणि वृक्षांचे जतन आणि संवर्धन करता येईल.
तर मॅडम, या ठिकाणी जे लोकांमधून अशी प्रतिक्रिया काही ठिकाणी येऊ लागले की ज्या पद्धतीनं तुम्ही एक ग्रामसेविका म्हणून पुढाकार घेता, तसं महाराष्ट्रातल्या इतर ग्रामसेवकांनी अशा पद्धतीनं जर सिन्सिअरिटी, जबाबदारीनं जर जनजागृतीपर कार्यक्रम आयोजित केले तर खऱ्या अर्थानं याला आळा बसू शकतो या अनिष्ट प्रथेला.
निश्चितच, निश्चितच सर. कसं आहे, ग्रामपंचायत म्हणजे हा ग्रामविकासाचा कणा आहे आणि सर्वात मुख्य जो पाया आहे तो ग्रामपंचायत आणि ग्रामस्तरावरील काम करणारे कर्मचारी, अंगणवाडी, आशा कार्यकर्ते, जिल्हा परिषद शाळा यांच्या सगळ्यांच्या सहकार्यातून आम्ही आजचा हा प्रोग्राम येथे घेत आहोत. आणि निश्चितच या अशा प्रकारच्या समाज प्रबोधनात्मक कार्यक्रमातून अशा या अनिष्ट प्रथांना आळा बसेल आणि आपला जो भारताचा जो नारी शक्तीकडे जो जाणारा प्रवास आहे तो आणखीन प्रबळ होईल अशी माझी एक धारणा आहे. म्हणून पूर्व तिळगुळ वाटप किंवा संक्रांत हे जे आपली संस्कृती आहे, ह्या संस्कृतीला धरून आपण नवीन युगाकडे, 21व्या शतकाकडे वाटचाल करत आहोत. तर आपण आपल्या संस्कृतीशी नाळ कायमस्वरूपी जोडून, अनिष्ट प्रथांना आळा घालून आपण आपलं कसं स्वतःचं संरक्षण करू शकू, नव्या पिढीला, नव्या युगाला आपण कसं धैर्याने सामोरे जाऊ, यासाठी स्त्रीने सबळ झालं पाहिजे, प्रबळ झालं पाहिजे, स्वतःचं संरक्षण करता आलं पाहिजे, स्वतःच्या आहाराकडे, आचरणाकडे लक्ष दिलं पाहिजे. यासाठी स्त्रीने जागरूक होणं गरजेचं आहे.
एखादा बालविवाह केल्यास त्यातून उद्भवणारे सामाजिक, शारीरिक, आर्थिक आणि अप्रत्यक्षरित्या देशाच्या जीडीपीवर होणारे विपरीत परिणामांची माहिती यावेळी कार्यक्रमात उपस्थित मुली आणि मुलींच्या आई तसेच उपस्थित सर्व महिलांना देण्यात आली. बालविवाह करणारा आणि या बालविवाहास उपस्थित राहणाऱ्यांवर सुद्धा गुन्हा दाखल केला जातो. त्यामुळे आपण गावातील प्रमुख नागरिक असून अशा घटना घडू नये यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत, असंही त्या म्हणाल्या. यावेळी सरपंच गीताश्री पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सुपरवायझर SN Mane यांच्यासह अंगणवाडी कार्यकर्त्या आणि गावातील महिला आणि मुली मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ग्रामसेविकेच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून बालविवाह एक अभिशाप या लघु चित्रपटातील कलाकार तथा उमरग्यातील क्रीडा शिक्षक यांनी या चळवळीला शुभेच्छा देत कौतुक करताना दिसून आले.
अतिशय मनस्वी आनंद झालाय, कारण मकर संक्रांतीचं निमित्त साधायचं, एकमेकाला तिळगुळ द्यायचे आणि त्याच्यातून जी गोडी निर्माण करण्याचा हा जो महिलांचा उपक्रम असतो, यामध्ये खऱ्या अर्थानं एक आदर्श म्हणून त्या ग्रामसेविकेकडे पाहावं असं मला वाटतं. वागदरीसारख्या ग्रामीण भागामध्ये त्या सगळ्या महिला एकत्रित बोलवून आपल्या माध्यमातून खारीचा वाटा उचलण्याचं काम आमच्या ग्रामसेविका आहेत, आमच्या ताई शुभांगीताई वाघमोडे यांनी अतिशय समाज प्रबोधनात्मक स्तुत्य कार्य केलं आहे असं मला वाटतं. आणि हाच आदर्श या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्राम पातळीवर काम करणाऱ्या सगळ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जर घेतला तर निश्चितपणानं या बालविवाहाला आळा बसेल असं मला वाटतं. आता माझ्या शेजारी ज्या मुली आहेत ह्याच्यातलीच एखादी कलेक्टर होईल, एखादी आपली लता मंगेशकर होणार आहे, त्याचबरोबर एखादी चांगली नृत्यांगना सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाही, असं सगळं आहे. म्हणजे त्याचबरोबर इथं आम्ही शिक्षक म्हणून काम करत असताना या लेकरांना कशा पद्धतीने ह्यांच्यामध्ये असलेल्या सुप्त गुणाला वाव देण्याचा प्रयत्न आम्ही करतो आणि पालकांची सुद्धा हीच इच्छा असते की माझं लेकरू शिकावं आणि चांगल्या पदापर्यंत जावं अशी इच्छा असते. आणि ह्या सगळ्या गोष्टीला अनुसरूनच ह्या आपल्या ज्या शुभांगीताई वाघमोडे आहेत त्यांनी अतिशय चांगला उपक्रम राबवला आहे आणि या महाराष्ट्रामध्ये एक असा संदेश दिला आहे की प्रत्येकाने जर असा उपक्रम राबवला आणि महिलांमध्ये जागृती होणं गरजेचं आहे. एक माध्यम घेतलं त्यांनी की मकर संक्रांतीचं औचित्य साधलं, तिळगुळाच्या माध्यमातून एक समाज प्रबोधन करून त्यांनी बालविवाह संदर्भामध्ये जी जनजागृती केलेली आहे ती अतिशय स्तुत्य आहे आणि तसाच उपक्रम आपण सगळ्यांनी राबवला तर या महाराष्ट्रामधून बालविवाहाचं उच्चाटन झाल्याशिवाय राहणार नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि आम्ही तर कलाकार म्हणून बालविवाहासारखा एखादा छोटा शॉर्ट फिल्ममधून आम्ही जनजागृती केलेली आहे, पण त्याच्याही पेक्षा या शुभांगीताई वाघमोडेसारख्या ग्रामसेविकेने ह्याचं महत्त्व महिला भगिनींना पटवून देऊन एक आदर्श निर्माण केला आणि खऱ्या अर्थानं जनजागृती केली, त्याबद्दल अतिशय मनापासून त्यांचे मी धन्यवाद मानतो.
प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.